परभणी लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराला आता हळूहळू जोर धरू लागला असून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाब डख यांनी आपल्या प्रचारासाठी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा शहर अध्यक्ष प्रमोद कुटे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे लोकसभा उमेदवार पंजाबराव डख, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष नागोराव पांचाळ, मराठवाडा विभाग प्रवक्ते डॉक्टर धर्मराज चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजकारण सगळं तडजोडीचं आहे. तुम्हाला एक माहीत असावं सांगतो, परभणी जिल्ह्यामध्ये आता जे म्हणजे जे दुसऱ्या पक्षाचे उमेदवार आले ते बाहेरून दिलेत. आपल्या परभणी जिल्ह्यातलं कोणी नव्हतं का? परभणी जिल्ह्यातल्या एखाद्या भूमिपुत्राला उमेदवारी द्यायला पाहिजे होती, पण तसं काय नाही, सगळं सेटलमेंट आहे. म्हणजे आणि त्याच्यानंतर नगरपालिका झालो, महानगरपालिका झालो, तसे गाव पातळीवर सगळं राजकारण असं करतात, तुम्ही आमदारकी लढवायची, आम्ही खासदारकी लढवायची, त्याच्यानंतर पंचायत समिती तुम्हाला घ्यायची, जिल्हा बँक यांनी घ्यायची, सगळं असंच राजकारण चाललं आहे. त्याच्यामुळे ह्या राजकारणामुळं मग सगळे यांचेच घरं म्हणजे सगळे हेच यांचेच घरं भरायले आहेत. आणि माझं सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, शेतकऱ्याचा प्रश्न कोणी संसदेमध्ये उठवायला तयार नाही, म्हणून या ठिकाणी यावर्षी मी परभणी जिल्ह्यामध्ये संसदेमध्ये जाण्यासाठी या ठिकाणी तिकीट मागितले. कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही रात्रंदिवस एक करा तळमळीनं, फक्त माझ्यासाठी एक मताची सगळ्यांना एक मतदान करावायची, हीच माझी तळमळीची इच्छा आहे.
कार्यक्रम आज इथं आयोजित करण्यात आला होता. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले. इथून पुढे पंजाबराव डख हे परभणीचे लोकसभा उमेदवार होण्यासाठी परभणीतले पूर्ण संपूर्ण आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आजच्या मेळाव्यास उपस्थित होते आणि आज सर्वांनी निश्चित केले की पंजाबराव डख हे साहेब परभणीचे खासदार म्हणून 100% आम्ही निवडून आणू अशी अपेक्षा केलेली आहे आणि 100% होणार आहे. जसं त्याचे हवामान खात्याचं जे कधीही त्याचा अंदाज असतो, तसाच आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना आज शपथ घेऊन अंदाज दिला आहे की आम्ही निश्चित पावसासारखा मतरूपी त्यांच्या पाऊस पाडून आम्ही त्याला खासदार म्हणून इथं अपेक्षित आणि त्याचा झेंडा काढल्याशिवाय राहणार नाही, हे आज सिद्ध झालं आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.